नमस्कार.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलो आहे दीपक पाटील आणि मी आलो आहे आज कोलटेक पाटे. तर सर्वप्रथम आपण शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ.
माझं नाव सुभाष ठोके, राहणार पाटे, तालुका चांदवड. तर आम्ही पहिले प्लॉटला तिकडे एक दीड बिघ्याला वापरलं, तर त्याला हे सगळं याचे तुमचे खतं वापरले ना, रिझल्ट मालाची फुगवण बिगवण सगळं की येते एकच नंबर आहे.
हो.
पण ती जी आहे ना, त्या रिझल्टमुळं आम्ही दुसरे हे कृत्रिम खाते काही त्याच्यावर टाकलेच नाही. त्याच्यामुळे त्याला रिझल्ट आल्यामुळे मग ह्या प्लॉटला आहे ना, आम्ही याला बी त्याचा डोस दिलेला आहे. औषधाचे तर दोनच हात झाले आता, म्हणजे 25 दिवस, 26 दिवस प्लॉट.
आता हा प्लॉट किती दिवसाचा आहे साधारण?
जवळजवळ महिन्याच्या आताचे पण 27-28 दिवसाचा प्लॉट आहे हा.
तर बघू शकताय शेतकरी बांधवांची प्रतिक्रिया की आज हा जवळजवळ 25 ते 27 दिवसाचा प्लॉट आहे आणि त्याचा पण हा जो फुटवा आहे तो बघू शकताय, खालून पण फुटवा चांगला करताय आणि आता त्याला फुलकडी आणि खालून एकदम जबरदस्त फुटवा झालेला आहे.
बांधायला आला. फुलकळी हा एक बुडापासून फोटो आहे हा काय.
आणि Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल बेसल डोस 6 बॅगचं किट वापरलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनी अगोदर तिकडं आता आर्ली प्लॉट आहे तो चालू झालेला आहे, तर तो त्या प्लॉटसाठी पण वापरलं आणि त्याच्या अगोदर गेल्या वर्षी त्यांनी उन्हाळी कांद्यासाठी वापरलेलं आहे.
हो, नाही, लाल कांद्यालाही वापरलं, उन्हाळ्याला वापरलं.
तर तुम्हाला कांदा पिकासाठी अगोदर कसे रिपोर्ट आले?
पण कांदा पिकाला ना एकच नंबर रिझल्ट, थोडा दमन रिझल्ट देतो तुम्हाला सांगतो, पण नंतर जसं तुम्हाला सांगतो असा माल बनवतो, मानकुट बिनकुट असं क्वालिटी म्हणजे एकच नंबर. लाल कांदा
तर तुम्हाला काय बदल वाटला रासायनिक खतामध्ये आणि याच्यामध्ये?
रासायनिक खतातून याच्यात बराच बदल आहे. याच्यात कसं थोडं रोगाला बळी कमी पडते, या कृत्रिम तुमच्या ज्या खाद्यामुळे आहे ना बळी कमी पडते.
तर बघू शकताय शेतकरी बांधवांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे की रासायनिक खत हे जे वापरतो त्याच्याने जास्त प्रमाणात रोगाला बळी पडतं आणि बायोलॉजिकल खत वापरलं, बॅक्टेरिया खत वापरलं तर याच्याने रोगप्रतिकारक शक्ती चांगली मिळाली, म्हणून
तणबिनाचा काही अजून रिझल्ट नाही आला तुमच्या, काही तणबिन नाही तुमच्या खादीत बा.
रोग वगैरे कुठल्याही प्रकारचा रोग वगैरे त्याच्याने पडला नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी आर्ली प्लॉट आहे टोमॅटोचा त्याच्यासाठी वापरला आणि आता परत त्यांचा दुसरा टप्पा टोमॅटोचा लागवड झालेला आहे, त्याच्यासाठी पण त्यांनी वापरलेलं आहे. आणि Jay Kisan Green India Technology प्रतिनिधी चांदवड साठी कृष्णाभाऊ ठोके यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि गेल्या वर्षापासून अनेक शेतकरी बांधवांना त्यांनी खतं दिले आणि खतं दिल्यानंतर त्या शेतकरी बांधवांना म्हणजे एका शेतकऱ्याने घेतल्यानंतर त्याचे अनेक शेतकरी बांधवांना सांगितलं की यांचे रिपोर्ट एकदम चांगले आहे. एक शेतकऱ्यामुळं असे आम्हाला एकामुळं 10 शेतकरी मिळाले आणि ज्या शेतकऱ्यांनी घेतलं त्यांनी पुन्हा पुन्हा ऑर्डर केलेलं आहे. कशामुळं की 100% रिपोर्ट मिळाला त्याच्यामुळे. तर Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर असे अनेक शेतकरी घेत आहे आणि त्याचे यूट्यूबवर तुम्हाला अनेक शेतकरी बांधवांचे व्हिडिओ पाहायला मिळतील, कारण की लाईव्ह व्हिडिओ आहेत, असे बोगस व्हिडिओ बनवलेले नाही आहेत. ज्यांना 100% रिपोर्ट मिळालेले आहेत त्यांचेच व्हिडिओ आम्ही शेतकरी बांधवांचे बनवलेले आहेत. आणि तुम्ही आता शेतकरी बांधवांना विचारू शकताय की लाल कांदा आणि उन्हाळ कांदा याच्यात तुम्हाला ॲव्हरेज कसा मिळाला होता?
आवरेज लाल कांदा आहे ना, थोडा आवरेज कमी राहायचं, पण ह्या तुमच्या खादीमुळे आहे ना आवरेज उन्हाळा कांद्यावानीच आवरेज दिले त्यांनी.
म्हणजे लाल कांद्याचा सुद्धा ॲव्हरेज उन्हाळा कांद्यासारखा मिळाला आणि
आवरेज दिलं ते. गोलटी गालटी म्हणायचंच नाही, एक सारखा माल बनायचा तसं.
एकदम चांगले साईजचा क्वालिटीचा कांदा मिळाला, जम्बो साईज झाली.
तुमच्या खादीनं जम्बो साईज झाली.
आणि उन्हाळी कांदे कसं काय राहिले तुमचे?
उन्हाळी कांदे आहे ना एकच नंबर झाले, पण आमचे झाड काढल्यानंतर वल्ले झाले. अहो काय गार आहे ना, काढलं तर नाही तर कांदा एकच नंबर होता, ठेवायसारखा कांदा होता.
हा, म्हणजे चालू वर्षी आरले म्हणजे जे उन्हाळी कांदे जे काही काही शेतकरी बांधवांनी पिकवले, भरपूर प्रमाणात मालही चांगला निघाला, पण चालू वर्षी मे महिन्यामध्ये पाऊस जास्त पडला.
पावसामुळं.
कारण की एक महिना सारखा, ज्या महिन्यामध्ये सारखं ऊन असतं त्या महिन्यामध्ये सारखा पाऊसच चालला. त्याच्यामुळे जे कांदा हे पीक हे सडकं वाण असतं, त्याला जर पाणी लागलं तर ते सडून जात असतं. त्याच्यामुळं ते पावसाच्या पाण्यात सापडले म्हणून शेतकरी बांधवाचे कांदे भिजले होते, म्हणून त्यांना लवकर विकावं लागले.
नाही नाही, कांद्याचा रिझल्ट एकच नंबर.
हा,
कांदे वल्ले होऊन 1500 1450 1500 विकली आणि आता आज मार्केट 1000 रुपयाची एवढे दिवस ठेवून.
म्हणजे
आणि मी टापोटा वल्ले होऊन डायरेक्ट कांद्याचे टरलं नव्हतं ठेवलं वरचे,
बरोबर, म्हणजे ओले असताना हायेस्ट माल कांदे मार्केटला विकले आणि आत्ता मार्केट रिव्हर्स झालेलं आहे.
असा माल होता
त्यांचं म्हणणं असं आहे की कांदे एवढे दिवस ठेवून सुद्धा लोकांच्या कांद्याला बाजार नाही, माझ्या कांद्याला चांगला बाजार मिळाला, असं त्यांचं म्हणणं आहे.
तरी हायेस्ट हजाराची विकत वल्ले होऊन
तर बघू शकताय Jay Kisan Green India कंपनीचे असे अनेक व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरही पाहायला मिळतील. आणि आमचं जे मार्गदर्शन आहे ते पण एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे. कारण की आम्ही जे बायोलॉजिकल वापरायला लावतोय ते जमीन वाचवण्यासाठी वापरायला लावतोय. कारण की दिवसेंदिवस जे रासायनिक खतं वापरतोय त्याच्याने जमीन नापीक होते, जमिनीमध्ये कस राहिलेलं नाही आहे. कारण की जर लॉंग टाईम शेती करायची आहे तर जमिनीतला जो कस आहे तो वाढवावा लागणार आहे. आणि जर तुम्ही 100% रासायनिक खतं वापरले तर जमिनीत कस राहणारच नाही. म्हणून रासायनिक खत वापरताना कमीत कमी तुम्ही 50% वापरा, 100% वापरू नका. कारण की रासायनिक खताची पण गोणीची किंमत काही कमी नाही, 1700, 1800, 1900 रुपयापर्यंत रासायनिक गोणीची किंमत झालेली आहे.
50%
त्याच्याकरता ह्या एका गोणीच्या किमतीत 2 गोण्या पडणार आहे. जवळजवळ तुमचं 6 गोण्यांचा बेसल डोस, तुम्ही रासायनिक गोण्यांच्या 2 गोण्या टाकायला गेलं तर ह्या तुमच्या 6 गोण्या पडताय. तर त्याच्यासाठी तुम्ही Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर अवश्य वापरा, अवश्य वापरा. धन्यवाद शेतकरी.